तुम्हाला कोणी सांगितलं उमेदवार आहेत? आता ते आमदार आहेत. मी आमदाराच्या विरोधात करतोय, उमेदवाराच्या विरोधात नाही करत. आमदारांनी जे आमचं बायोमेट्रिक सर्वे थांबवला त्या आमदाराच्या विरोधात करतोय, उमेदवाराच्या विरोधात करत नाही मी. हा थोडं तुमचं तफावत आहे.
दादा, या ठिकाणी एक वर्षापूर्वी बायोमॅट्रिकचा सर्वे झालेला होता आणि तो तातडीने थांबवला गेला. दोन अधिवेशने झाली, या दोन्ही अधिवेशनात हा प्रश्न आलेला नव्हता. लोकसभा निवडणुका झाल्या, आता विधानसभा तोंडावर आलेला असताना हा विषय का काढण्यात आलेला आहे?
बघा, <clears throat> निवडणुका होत्या, काही गोष्टीचा आम्ही वेट अँड वॉच करत होतो. अधिवेशनाची आम्ही वाट पाहत होतो का या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती सकारात्मक काही निर्णय घेतील आणि ते आमदार आणतील, पण त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक निर्णय काही घेतलाच नाही. त्याने फक्त सिडको आणि ते ह्याच्यावरती ताशेरे ओढले. झोपडपट्टीबद्दल आणि प्रकल्पग्रस्तांबाबत त्यांनी तर बोलायला पाहिजे होतं, त्याच्यावरती त्यांनी काही बोललंच नाही. म्हणून एक आम्हाला माहिती की आप नाही तो कब नाही. आता जर हे झालं नाही तर हे जर प्रेशर टॅक्टिक्स करत असतील मंत्री महोदयांवरती आणि मुख्यमंत्र्यांवरती, उपमुख्यमंत्र्यांवरती, तर आम्हाला पण आमचा आज हक्क आहे ना. संविधानाने आम्हाला आमचा हक्क दिलेला आहे. आम्हाला आमच्या हक्कासाठी आम्हाला आमची लढाई लढायला लागणार आहे.
10 FSI मागतोय असं नाईक म्हणताय.
आता तो त्यांनी कुठला शोध लावलाय मला माहिती आहे. पण त्याचा प्रश्न येतोच कुठं? आता तर पहिला बायोमेट्रिक सर्वे होणं महत्वाचं आहे. सर्वे झाल्यानंतर या सर्व गोष्टी पुढच्या आहेत, त्याला पण 2-3 वर्ष जातील. बायोमेट्रिक सर्वे अमुक अमुक या सर्व गोष्टी झाल्यानंतर. आणि मी एफएसआय का मी देणार आहे का? एफएसआय देणारं शासनच आहे. शासनाला त्यांनी सांगावं ना, त्यांनी बोललेत ना, मी आता क्लिप दाखवलं, त्यांनी बोललंय त्यांनी, तर त्यांनी त्यांनी ते करून आणावं ना शासनाकडनं. मी तर बोलतो मला 2 एफएसआय करून रेग्युलाइज करून द्या आम्हाला, कारण खालचं घर आणि वरचं घर गरजेपोटी बांधलेली घरं आहेत. आता ती गरजेपोटी बांधलेली घरं आहेत आता, म्हणजे खाली एक रूम आहे, वरचे एक रूम आहे. मोबदला दोन्ही रूमला भेटायला पाहिजे, ग्राउंड फ्लोअरला आणि पहिल्या मजल्याला.
या ठिकाणी बायोमेट्रिकच्या माध्यमातून आपण जबरदस्तीने सह्या घेतलेल्या आहेत आणि इथे व्यापारीकरण करण्याचा प्रयत्न केला जातो असा त्यांचा आरोप आहे.
हे बघा, मी काय बोलतो, मी जर सह्या घेतलेल्या आहेत तर त्यांनी चिंचपाडा बाजूला ठेवावा ना, चिंचपाडा हा एरिया बाजूला ठेवावा. त्यांनी बोनकोड्यापासून सुरुवात करावी, तिकडनं सुरुवात करावी ना. करायला कोणी थांबवलं? थांबवलं माझं, पण कुठंतरी सुरुवात व्हायला पाहिजे. माझं तर म्हणणं आहे, एका वेळेत संपूर्ण नगरांमध्ये सुरुवात व्हायला पाहिजे, सर्वच नगरांमध्ये सुरुवात व्हायला. विजय चौगुलेचा काय संबंध? मी काय जबरदस्ती केलं? थांबव माझा, बोनकोड्याला तुमचं चालू करा. तुम्हाला पॉझिटिव्ह, मग काल कशाला पत्र काढायला पाहिजे? काल पत्र घाईघाईत कशाला काढायला पाहिजे पत्र? विजय चौगुले पीसी घेतो म्हणून झोपडपट्टीचे. आणि सकारात्मक कुठल्याही दृष्टिकोन नजरेसमोर नाही आणलं तर आमरण उपोषण हे ठरलेलं आहे आणि ठरलेलं आहे. आता प्रकल्पग्रस्तांचा पण काल पत्र काढलंय, गरजेपोटी घर. आता गरजेपोटी घरं राहिली नाही, गरजेपोटी बिल्डिंग झाल्या.
आता त्या बिल्डिंगला रेग्युलाइज करायला पाहिजे. त्यांनीच हे केलेली आहे घोषणा. मी करायच्या अगोदर त्यांनीच सांगितलं, 2015ला सांगितलंय क्लस्टर मी समतानगरला क्लस्टर लागू करणार आणि हे करणार, तर त्यांनी लागू करून घ्यावं ना. स्वतःच आहे ना, स्वतःची मोरी आणि अशातला प्रकार आहे. आज किंमत काय आहे त्या प्लॉटची? 60 का 64 करोडला टेंडर दिलाय, ते पण रिंग करून टेंडर दिलेलं आहे. का नव्या मुंबईतल्या बिल्डरनी का नाही घेतला? मग त्यावेळेस नव्या मुंबईतल्या बिल्डर लोकांना सर्वांना बाजूला करण्यात आला आणि आत्ताच्या बिल्डर लोकांना आणून ते देण्यात आलाय. आणि तो आज तुम्हाला मी 60 का 64 हजार, माझी एखाद्या वेळेस चुकीची सुद्धा माहिती असेल, जास्त पण असू शकते, कमी पण असू शकते, पण मला वाटतं 70च्या आसपासच कुठेतरी त्या तो आहे. म्हणजे आज रेट काय 12,000 मीटर, आणि कोणी दिली परवानगी यांना? कुठल्या शासनाने परवानगी दिली यांना ही टेंडर काढायला? आणि मग तुम्ही बोंबलता सिडकोत भ्रष्टाचार होतो, MIDC भ्रष्टाचार होतो. अरे तुम्हाला मी आता सांगायला लागलं तर त्यांचे जे प्लॉट आहेत ना, प्लॉट त्यांचे जे काय बोलतात त्या केरण्याचे समोरचे जे MIDC चे प्लॉट आहेत ना, तिथे त्या बोनकोड्याचा दलित लोकांचा काय बोलतात स्मशान हडपलंय. त्या ठिकाणी स्मशान होऊन नाही ते दलित लोकांचं, कोण नाही होऊन देत. का दलितांवरती अन्याय होतो? तर गावातले दलित आहेत म्हणून बिचारे गप्प बसतात. पण आता मी नाही गप्प बसणार, त्यांना सुद्धा न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करणार. त्यात 100 करोडचा भ्रष्टाचार झालाय, त्याची सुद्धा इन्क्वायरी झाला पाहिजे. याच्यात कोणाचे हात पिवळे झाले हे सुद्धा त्यात निघायला पाहिजे. ही पण माझी मागणी असणार आहे. या मागणीसाठी मी उपोषणाला बसणार. आता तुम्हाला प्रेस नोट दिलेलीच आहे ना, कोणाला इशारा आहे तो दिलेला आहे. माझी लढाई आमदाराच्या विरुद्ध आहे, आमदारांनी ते थांबवलंय म्हणून मी आमदाराची लढाई लढतोय.
तर यामध्ये राज्य सरकारची काय भूमिका आहे?
राज्य सरकारने कुठल्याही परिस्थितीमध्ये हे SRA थांबवलं, सर्वे थांबवलेला नाहीये. त्यांना फक्त काय प्रेशर टॅक्स यूज करून आता काही लोकांना धरलं तर चालतं आणि सोडलं तर पळतं अशी परिस्थिती आहे, म्हणून कोणी प्रेशर टॅक्स यूज करून त्या गोष्टी केलेल्या आहेत. आमचं म्हणणं आहे ते चालू व्हायला पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत चालू व्हायला पाहिजे. आता त्यांनी करून आणावं ना. आम्ही मतदान केलंय त्यांना, आमदार म्हणून आम्ही निवडून आणलंय त्यांना. आम्ही विरोधात असेल तर गोष्ट वेगळी होती, आम्ही त्यांच्याबरोबर युतीमध्ये होतो, आम्ही त्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना मतदान केलंय. मग त्यांनी आमच्याच उरावर का उठावं? सकारात्मक त्यांनी आमच्याबद्दल करावं.
आपण त्यांना डेडलाईन दिली आहे 30 तारखेची. 30 तारखेची डेडलाईन दिली आपण.
30 तर 1 ऑगस्ट पासून मी उपोषणाला बसणार, आमरण उपोषणाला, जर या गोष्टी तर नाही सुरुवात.
सर, सरकार आपलं असताना आपल्याला उपोषणाची वेळ येते, काय सांगाल?
कधी कधी घरात सुद्धा थोडा हे करायला लागतं आपल्याला, घरामध्ये सुद्धा जर झालं तर थोडा राग दाखवायलाच लागतो. न्याय जर आता वेगळ्या पद्धतीने एका भावाला वेगळा आणि एका भावाला वेगळा, जर तुम्ही कॉलनीमध्ये वेगळा न्याय देताय आणि झोपडपट्टीमध्ये वेगळा न्याय देताय तर ते करायला लागतं. दोन भावामध्ये जर एका भावाला जर वेगळा न्याय मिळाला आणि एकाला वेगळा न्याय मिळाला तर भाऊ विरोधात जातो कुटुंबाच्या.
तर दादा, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी
31 जुलै पर्यंत जर सर्वेक्षणाला शासनाने सुरुवात केली नाही तर तुमचं हे उपोषण सुरू होणार आहे 1 ऑगस्ट पासून.
आमरण उपोषण 1 ऑगस्ट. का नाही सुटणार? सुटणार. माझं तेवढा मॉरल पॉवर सांगते, ज्या पद्धतीने मी SRA पर्यंत घेऊन आलो, दारात लोकांच्या दरवाज्यात घेऊन आलो नव्या मुंबईच्या, 25 25 30 वर्षामध्ये यांनी SRA फक्त बोलले, फक्त बोलले, फक्त बोलले, पण त्यांनी कधी झोपडपट्टीचा सकारात्मक व्हायला पाहिजे असा दृष्टिकोन ठेवलाच नाही आमदारांनी. म्हणून मी हे करतो आणि होईल. मला माझा मॉरल माझे बोलते, नाही तर या हाताने देईन, नाही तर या हाताने घेईन. ही दोन प्रकार आहेत. आमरण उपोषण या हाताने मी प्राणाची प्रकार हे नाही करणार, परवा नाही करणार, या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन, जे होईल ते होईल. आता हे तुम्ही प्रकल्पग्रस्त ते तुम्हाला समजायला पाहिजे आणि आमदारांना समजायला पाहिजे. ही MIDC ची जमीन आहे. MIDCच्या माध्यमातूनच MIDCने जी यंत्रणा उभी केली. MMR हा रिजन का एकटा नव्या मुंबईवरती नाही आहे. MMR हा फक्त नवी मुंबई सोडून MMR हा नवीन झालेला आहे. प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होतोय, काय होतं, तर हे कोणी हे करायला पाहिजे? आमदाराला समजायला पाहिजे, आमदारांनी बोलायला पाहिजे. मी काय बोलणार आहे त्याला? मी झोपडपट्ट्यांसाठी लढाई माझी मी लढतोय. त्या जर ती जमीन त्यांची असेल, शासनाची नसेल, त्यांची असेल, त्यांना मोबदला देण्यासाठी आमदारांनी लढाई लढायला पाहिजे. ते ना गावठाणामध्ये नाही प्रकल्पग्रस्तांना न्याय देऊ शकत, तर इथं काय देतील?